नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुंबई महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट ओपिनियन पोल आपण घेऊन आलो आहोत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ती आपल्याच हातात असावी असं प्रत्येक पक्षाला वाटत असतं, परंतु त्यासाठी मुंबईत स्वतःची संघटना मजबूत असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं. परंतु त्यामध्ये ग्राउंडला गेलं तर कोणता पक्ष मजबूत आहे आणि कोणता पक्ष सत्तेत येईल हे आपल्याला बघायला मिळेल. पोलमध्ये एकूण मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी कोणता पक्ष जिंकेल आणि कोणाचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल त्याचा वृत्तांत आपण बघूया. मुंबई महापालिकेवर तीस वर्षे ठाकरे यांची सत्ता आहे. या ओपिनियन पोलमध्ये आपण बघूया शिवसेना ठाकरे सत्ता राखतात की भाजपची सत्ता येते, संपूर्ण आपण ओपिनियन पोल बघूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहेत राष्ट्रवादी अजित पवार. राष्ट्रवादी अजित पवार हे सहा जागा जिंकतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त केलेला आहे. राष्ट्रवादी ही पहिल्यापासूनच मुंबईमध्ये कमी आहेत, त्यामुळे त्यांच्या साहजिकच कमी जागा येतील. त्यानंतर दुसरा पक्ष आहेत शिवसेना शिंदे गट. शिंदे गटाच्या सव्वीस जागा येतील. विधानसभेला त्यांची त्यांनी मुंबईत जरी चांगलं प्रदर्शन केलं असलं तरी ठाकरेंची शिवसेना ही मुंबईत मजबूत असल्यामुळे शिंदे गटाला यावेळी जास्त जागा मिळताना दिसत नाहीत. त्यांना नंतर पुढील पक्ष आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांचा पक्ष या ओपनिंग पोलमध्ये अकरा जागा जिंकलेला दाखवत आहेत. राज ठाकरे यांचं विधानसभेला जे लोकसभेत लोकसभेला झालेलं खराब प्रदर्शन याला कारणीभूत आहे असं दिसतंय, त्यामुळे त्यांच्या अकरा जागा आल्या असल्या तरी दिसत असल्या तरी त्यानंतर पुढील पक्ष आहेत राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासुद्धा पाच जागा आलेल्या दिसत आहे. त्यामुळे शरद पवार यांचीसुद्धा जादू ओसरलेली दिसत आहे. त्यानंतर पुढील पक्ष आणि महत्त्वाचा पक्ष आहेत भाजपा. भाजपानं खूप तयारी केल्या गेल्या तीन ते चार वर्षापासून केलेली दिसत आहेत, परंतु त्यांना अपेक्षित असं यश मिळताना दिसत नाही. त्यांच्या फक्त एकोणऐंशी जागा जिंकलेल्या दिसत आहेत, त्यामुळे ते सत्तेपासून दूर राहतील असा अंदाज वाटतोय. त्यानंतर इतर आणि अपक्ष असे चौदा जागा जिंकताना दिसत आहे. त्यामध्ये छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष मिळून अशा चौदा, त्यामध्ये समाजवादी पार्टी असेल किंवा एम I एमची एक जागा, अशा मिळून चौदा जागा या इतर आणि अपक्ष यांना मिळताना दिसत आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसच्या मुंबईत फक्त अठ्ठावीस जागा जिंकताना दिसत आहे. काँग्रेसचे नेतृत्व नाना पटोले यांच्यासोबत असून त्यांना महाराष्ट्रात जसं विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा चांगले यश मिळताना दिसत नव्हतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष शिवसेना ठाकरे. ठाकरे यांच्या सत्याऐंशी जागा या मुंबई महापालिकेत दाखवल्या जात आहेत. सत्याऐंशी जागावर येऊन शिवसेना ठाकरे मुंबईत सर्वात मोठा पक्ष बनेल असं दिसत आहे. त्यामुळे मुंबईकरांनी मुंबईत ठाकरेंचीच शिवसेना पाहिजे असं पण असं आपण करून त्यांचा निवडून देतील असं दिसत आहे. मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा फडकेल यात काही शंका नाही. सर्वसमावेशक हिंदुत्व आणि ठाकरेंची मराठी माणसाची जोडलेली नाव, त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंचाच भगवा फडकेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा की कोणाचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.